यातलं एक चाक पाच वर्ष नाही आहे, एक चाक पाच वर्ष बंद आहे, नाहीच, नगरसेवकच नाही आहेत पाच वर्ष झालं आणि एकाच चाकावर ह्यो गाडा ओढायचं चाललंय, ते काय शक्य होत नाही. फक्त अधिकाऱ्यांच्या जीवावर जर प्रशासन चाललं असतं, देश चालला असता, तर मग ब्रिटिशांचंच राज्य राहिलं असतं. अधिकाऱ्यांच्या जीवावर स्वातंत्र्य आपल्याला मिळालं ते कशासाठी मिळालं? तर लोकशाही जिवंत ठेवायसाठी हे स्वातंत्र्य मिळालं. परंतु दुर्दैवाने गेल्या पाच वर्षामध्ये आमच्याकडे नगरसेवक नाही आणि डायरेक्ट या महापालिकेची सत्ता गेले तीन वर्ष मुख्यमंत्र्यांच्या ताब्यात त्या ठिकाणी. मी मुख्यमंत्र्यांच्या ताब्यात का म्हणतो? कारण की त्याचं मी उदाहरण किंवा त्याचं पुरावा मी देण्यापेक्षा काल अजितदादांनी त्याचा पुरावा दिलेला आहे. काल अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये काय सांगितलं की पिंपरी चिंचवडमधल्या आठ हजार कोटीच्या ठेवी ह्या भाजपनं या ठिकाणी संपवल्या. तिथंही निवडणुका नाही आहेत. म्हणजे कमिशनर डायरेक्ट हा महापालिकेचा आयुक्त हा डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना रिपोर्ट त्या ठिकाणी करतो. म्हणजे इनडायरेक्ट जी काय सत्ता आहे ती महायुतीची सत्ता तीन वर्ष झालं या महापालिकेवर आहे.